बोला.
पुणे शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक शहरामध्ये खऱ्या अर्थानं पाहिल्यानंतर महात्मा फुलेंची ही भूमी आहे आणि ज्या महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले गुरु मानले, त्या या भूमीवर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं सांस्कृतिक भवन हे मालधक्क्याच्या इथे वसलेलं आहे. त्याच्या पिछाडीला शासनाची जागा आहे आणि मागील असलेल्या तत्कालीन सरकारने आंबेडकरी जनतेने पाठपुरावा केल्यामुळे सदरची जागा ही आंबेडकरी भवनाला विस्तारीकरणासाठी देण्याचं मान्य केलं होतं तात्विकता. आणि मध्येच काहीतरी आवाज का भावा सुटलं आणि सुळसुळाट झालं, त्याच्यावरलं आरक्षण काढून त्या ठिकाणी औद्योगिक आरक्षण करण्याचा षडयंत्र राज्यकर्त्यांमधली काही जातीवादी मंडळींनी ते केल्यामुळे पुणे शहराच्या सह महाराष्ट्रात एक आंबेडकरी जनतेमध्ये संताप निर्माण झालेला आहे. या गैरकृत्याच्या विरोधात येणाऱ्या सात फेब्रुवारीला आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाची जागा जर खाजगी कुठल्या एखाद्या मालकाला देणार असेल तर आंबेडकरी चळवळीचा भीम हा कधीही गप्प बसणार नाही, अशा इशाऱ्याची चळवळ ही विस्ताराचं आंदोलन येत्या सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता आंबेडकर सांस्कृतिक भवन मालधक्का पुणे तर पुण्याच्या जिल्हा कलेक्टरच्या प्रवेशद्वारावर जाहीर धरणे आंदोलन होत आहे. या आंदोलनात आंबेडकरी जनतेसह सर्व आंबेडकरी प्रेमी लाखोच्या संख्येमध्ये सहभागी होणार आहेत. त्यामध्ये झोपडपट्टी सुरक्षा दलाचे अनेक सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या नावानं जी भूमी आरक्षित केली होती ती भूमी जर इतर कुणी भांडवलशाही वर्गाला जर देणार असेल तर कदापि आम्ही सहन करणार नाही, अशी भूमिका आंबेडकरी चळवळीच्या सर्व नेतेगणांपासून आम आंबेडकरी समूहाने घेतलेली आहे. यात आपण सर्वजण सामील व्हा आणि अशा कडवट जातीवाद्याच्या हातात जर ती जागा जात असेल तर रक्त सांडलं तरी चालेल, पण आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय भीम. जय भीम.